सबस्क्राईब करा Sanatani Danik kumbh rashibhavishya या यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन देखील दाबा, जेणेकरून तुम्हाला कुंभ राशीचे दैनिक राशी भविष्य पाहता येईल. जय श्री राम. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज 7 मार्च 2025. मित्रांनो, आजचा अभिजित मुहूर्त आहे सकाळी 8:41 ते सकाळचे 10:06 पर्यंत राहील आणि राहू काळ दुपारचे 1:19 ते रात्रीचे 2:43 पर्यंत असेल. मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी दररोजचे राशी भविष्य घेऊन येत असतो, त्यामुळे कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, कुंभ राशीचे लोक आज सक्रिय राहतील. कार्यक्षेत्र वाढेल. तुमच्या कामात यश मिळेल. तुम्ही विविध कामांमध्ये व्यस्त असाल. आज तुम्हाला काही महत्त्वाच्या कामाची जबाबदारीही मिळेल. महत्त्वाच्या कामात यश मिळेल. नक्कीच तुम्ही तुमचे जीवन सर्जनशील बनवण्याचा प्रयत्न कराल. तुम्ही यशस्वी व्हाल. मनाची इच्छा पूर्ण होईल. कोणाच्याही मनात देशभक्तीची भावना राहणार नाही. प्रबळ वाटेल. आर्थिक अडचणीही आज बऱ्याच अंशी कमी होतील. तुमच्या सर्वोत्तम प्रयत्नांमुळे कामाच्या ठिकाणी निश्चितच सुधारणा होईल. आज मतभेद मिटतील. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. आज तुम्हाला रिअल इस्टेटशी संबंधित कामातही यश मिळेल. कायमस्वरूपी मालमत्ता मिळण्याची शक्यता आहे. धार्मिक विषयात रस वाढेल. विश्वास वाढेल. सर्व काळे असल्याने तुम्हाला चांगले वाटेल. आज नक्कीच तुमची मेहनत, कमी अंतराच्या प्रवासाचे फळ मिळेल आणि धार्मिक कार्ये पार पडतील. सर्व काम व्यवस्थित आणि सुरळीत चालू राहील. अचानक आर्थिक लाभ होईल. महत्त्वाच्या जबाबदाऱ्या पार पडतील. मुलांशी संबंधित काही चांगली बातमी मिळेल. आज कामाच्या दिशेने वाटचाल सुरू आहे. तुम्ही यशस्वी देखील व्हाल, नाही तुम्हाला नोकरीची ऑफर मिळू शकते. व्यापार उद्योगात चांगला लाभ होईल. नवी दिशा मिळेल. तुमच्या विचाराचा फायदा तुम्हाला नक्कीच मिळेल. भावनिकतेऐवजी व्यावसायिक दृष्टिकोन ठेवला तर लक्षणीय प्रगती होईल. ग्रहांची स्थिती तुमचे नशीब मजबूत करत आहे. बदलत्या वातावरणामुळे तुम्ही जी काही धोरणे केली ती निरुपयोगी ठरतील. काही काळ तुमच्या कामात अडथळे येत होते, ते संपेल. मनाची चंचलता संपून पद व प्रतिष्ठा मिळेल. कुटुंबासोबत वेळ घालवल्याने तुम्हाला ताजेतवाने वाटेल. आज तुम्हाला जे काही वाटत असेल ते लवकर करा.
जीवनसाथी प्रत्येक क्षेत्रात सहकार्य करेल. प्रेमसंबंधांमध्ये यश मिळेल. विरुद्ध लिंगाचे लोक तुमच्याशी मैत्री करण्यास उत्सुक असतील. जे लोक लग्न करू शकत नाहीत त्यांना लग्नाचे प्रस्ताव प्राप्त होतील. खूप दिवसांपासून सुरू असलेले काही काम नक्कीच असेल. आज उच्च शिक्षणाचा मार्ग मोकळा होईल. विद्यार्थ्यांसाठी काळ शुभ आणि अनुकूल राहील. कोणत्याही प्रकारच्या स्पर्धेत यश मिळण्याची चांगली शक्यता आहे. स्वतःचे ध्येय, जर तुम्ही असे केले तर तुम्ही तुमचे ध्येय साध्य कराल. पोहोचेल. परदेशात जाण्याची इच्छा असलेल्या विद्यार्थ्यांसाठी आज काही चांगली बातमी मिळू शकते. तुमचे धाडसी वर्तन तुम्हाला कठीण कामे पूर्ण करण्यात मदत करेल. तुम्हाला एखाद्या अनुभवी व्यक्तीचा सहवास मिळेल ज्याच्यामुळे तुम्हाला नवीन ऊर्जा आणि उत्साह जाणवेल. इतरांकडून अपेक्षा न ठेवता मेहनतीची क्षमता वाढवा. तुमचे काम सुरळीत चालेल. पती पत्नीच्या परस्पर सौहार्दामुळे घरात सुख शांती राहील. यशाचे नवे परिमाण आज निश्चितच प्रस्थापित होऊ शकतात. आज धार्मिक विधी होतील. उपासनेची आवड निर्माण होईल. समस्या संपतील. पण हम्स पिण्याची विशेष काळजी घ्या. कोणत्याही अज्ञात व्यक्तीवर पूर्ण विश्वास ठेवू नका, अन्यथा नुकसान होऊ शकते. आज गेल्या दिवसांची अस्वस्थता संपली. अतिरिक्त उत्पन्नाची शक्यता राहील. उत्पन्नाचे नवीन स्रोत उपलब्ध होतील. हलक्या मनाच्या लोकांना जास्त महत्त्व देऊ नका. ते येताच तुमचे वैयक्तिक काम होईल. एखाद्या खास मित्राची मदत मिळेल. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. स्त्री काळ अनुकूल राहील. महिलांची आर्थिक स्थिती सुधारेल. कुटुंबात आनंदाचा अनुभव येईल. मुलांशी संबंधित काही चांगली बातमी मिळेल. तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळेल. धार्मिक उत्सवात सहभागी होण्याची संधी मिळेल. काहीतरी नवीन करण्याचा विचार कराल. तुमच्या क्षमतांमध्ये नक्कीच सुधारणा होईल. तुमचे आकर्षण नक्कीच वाढेल. तुमच्या व्यक्तिमत्वाचा विकास होईल. चेतच्या मालमत्तेशी संबंधित काही वाद सुरू असतील तर आज निर्णय तुमच्या बाजूने होईल. त्यामुळे कुंभ राशीसाठी आजचा दिवस शुभ राहील. विश्रांतीचा दिवस असेल आणि अनुकूलता असेल. मूड चांगला राहील. तुमच्या कामात यश मिळेल. आज एखादी चांगली बातमी मिळाल्याने कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. आज काही हितचिंतकांचे आशीर्वाद आणि शुभेच्छा तुमच्यासाठी वरदान ठरतील. मनात सुरू असलेल्या सुविधा संपतील. मानसिक तणाव दूर होईल. जर वेळेची युक्ती तुमच्या अनुकूल असेल आणि तुम्ही तुमच्या योजना त्वरित अंमलात आणल्या तर तुमच्या योजना नक्कीच यशस्वी होतील.